मेहनतीचं काम केल्यावर जर असे दृश्य बघायला मिळत आहेत ना, तर दररोजच इतक्या मेहनतीचं काम करू यार. हे बघा या. <laughs> मित्रांनो, मी आहे आणि Umesh dada आहेत आपल्याबरोबर आणि आम्ही जातोय इकडे या off roading ट्रॅकवर घेऊन जातोय गाडीला. अह. आतापर्यंत इतकं स्टीप दिसत नाही, पण आहे, बरंच स्टीप आहे. आणि आपले सूर्यदेवता बघा यार, काय दिसत आहेत ना Umesh dada, खतरनाक एकदम. तर आम्ही एका स्पेशल कामासाठी जातोय, या शेतात गाडी घेऊन जातोय. तर असा काही रस्ता आहे, एक्स्ट्रीम off roading नाही म्हणू शकत, बट थोडंफार आहे, म्हणजे ऑफ रोडच आहे ऑब्व्हियसली, पण एक्स्ट्रीम नाही आहे. दादा कुठे?
सरळ सरळ.
सरळ ना, ओके. आहे की नाही खतरनाक आहे बघा रस्ता, बघा असा काही रस्ता आहे. ओहो ओहो, इथे तुम्ही येऊ शकतात गाडी घेऊन आरामात, काय प्रॉब्लेम नाही, फक्त एकदम हळू चालवा. ओहो, हे बघा, हे मध्ये मध्ये ना झाडे उगली आहेत, त्यामुळे जाईल ना इथून.
हो, जाईल.
एकदम रॉ फुटेज तुमच्या समोर मी प्रस्तुत करत आहे. आता इथून युटर्न कसं घ्यायचं माहिती नाही. <laughs> आहे ना पुढे ना अजून?
युटर्न आहे. हा, पुढे.
ओके, चला पुढे.
इथेच अशी उभी करा.
इथे उभी करू गाडी.
हां.
इथे लावली, इथून असं युटर्न मारून आणि इकडे लावली गाडी. आणि Umesh dada तिकडे गेलेत. आणि हा बघा कोण आला. <laughs> ए डग. तर बघा असा काही रस्ता होता, तिथे थोडासा टफ होता. हे दिसतंय ना, हा इथे थोडंसं टफ होतं. तर आता काय करतोय की आंबे तोडायचेत, तर तिकडे जातोय Umesh dada, गाडी लॉक करतो, तसं इकून येणार नाही इकडे. असं काही शेत आहे, नांगरून ठेवलेलं आहे. तर ते बघा Umesh dada तिकडे जात आहेत ना, तिकडे आपल्याला पण जायचं आहे. आणि गाडी आपली इकडे आहे. आता सनसेट होतोय आणि अशी काही थोडीशी off roading करून इकडे आलेलो आहे. या <laughs> सॉरी, या शेतात चालतोय आणि हे बघा असेच पडलेले आहेत. थोडा सडला होता म्हणून फेकून देतो. काय मस्त वाटतं यार, यालाच म्हणतात रिलॅक्सिंग वीकेंड ड्राईव्ह. चॅनलचं नाव सुद्धा आहे रिलॅक्सिंग वीकेंड ड्राईव्ह. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा यार. किती सारे कैरे आहेत आणि हे सगळे आंब्याची झाडं आहेत. तर जाऊया आपण उमेश दादाकडे. आणि हे बघा कोणीतरी खाऊन टाकले तशीच. हीच तर खरी मजा आहे. हे बघा किती तोडले दादांनी, दोन मिनिटात तोडले. <laughs> हा हा
सगळे वर गेले.
वर आहेत काय? नाही, ते बघा, ते आहेत ते तुमच्यावर. किती सारे कैरे आहेत, किती सारे आंबे आहेत. आणि दादा बघा आता ऍक्च्युअल झाडावर चढतायत. बघितलं, एवढी मेहनत लागते आंबे तोडायला. तर जेव्हा पण एक शेतकरी काय विकत असेल ना तुम्हाला डायरेक्ट, तर भावताल तुम्ही करूच नका. मी तर बोलतो करूच नका, because इतकी सारी मेहनत लागते यार अन्न उगवायला. तर ना दादा असे वर चढले आहेत बघा, <laughs> केवढ्या वर चढलेत, आणि हे मला असे खालून देत आहेत जे मी इथे टाकतोय. ओ, एक तिकडे गेला, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, आपण उचलूया नंतर.
पडला.
वर नाही बघू शकत because ते जे आंब्यांचं जे चीक आहे ना ते, हां हां आंब्यांचं जे चीक आहे ना ते जर डोळ्यात गेलं ना तर प्रॉब्लेम. इथे सगळे पडले ते उचलतो, <laughs> तिथेच फेकतायत दादा. ते दिसतंय ते, Umesh dada तिथे उभे आहेत आणि ते टाकतायत खाली आंबे. आहे की नाही मेहनतीचं काम. आणि आतापर्यंत आम्ही इतके कलेक्ट केले आहेत, अजून आम्हाला कलेक्ट करायचे आहे जोपर्यंत ती जी पोती आहे ना ती पूर्णपणे भरत नाही. आणि ह्या झाडाला बघा ना किती सारे आंबे आहेत, किती सारे कैऱ्या आहेत जे आंबे बनणार. हे बघा,
पडतात का?
<laughs> असं करत राहिले तर किती पडले बघा ते. हे बघा मित्रांनो,
आता मी टाकतो ते कॅच घ्या.
द्या द्या हळू हा दादा.
पिकलेला आहे.
ते बघा असेच पडते. वाजलेले आहे साडेसहा आणि हे बघा यार, असं काही आभाळ झालेलं आहे. हेच तर आहे खरं जीवन. आणि ते बघा, एकदम मेहनत मशगत करून ते जे शेतकरी आहेत ना ते आपल्या घरी परतता आहेत. किती सुंदर आहे ना. आंब्यांची बारिश केली आहे दादांनी. <laughs> एकदम पाऊस झालाय आंब्यांचा. इकडे सगळे आंब्यांचे झाडे आहेत. तुम्ही हा हे पण बघू शकता, इकडे पण आंबेच आहेत, म्हणजे कैऱ्या आहेत, आंबेच आहेत. तुम्ही हे करून घ्या ना, <laughs> समजून घ्या. आणि ते आहे Krishna lake agro tourism holiday homes. Yes, ते दिसतंय. येस,
हम्म.
बघितलं आंब्यांची एकदम पाऊसच येतोय आंब्यांचा.
कुठं कुठं पडते तेवढं द्या.
हा हा हा. आणि हे बघा आपली लालपरी आहे की नाही बेस्ट गाडी, M S R T C S T. काढायचे जे पण चांगले चांगले कैरे आंबे दिसलेले ते दादांनी काढले आणि आता आम्ही दोघंही हे भरणार आहोत. थकलो, इतकं वजन होतं ना. एक एक पूर्ण पोती भरली, एक दुसरी आणली, आता उचलतोय बाकीचे. ते बघा, मेहनतीचं काम केल्यावर जर असे दृश्य बघायला मिळत आहेत ना तर दररोजच इतक्या मेहनतीचं काम करू यार. वाव, खूपच वजन झालेलं त्या पोतीचं. तिथून ना परत गाडीकडे आलो आम्ही आणि इकडे हे बघा, ही पूर्ण पोती <laughs> भरली, हे बघा किती आहे. आणि हे थोडेसे भरले. ठीक आहे, आता पोती आपण गाडीत टाकूया. थांबा. तर सनसेट बघून आम्ही आता हे जे तोतापुरी आंबे आहेत ना, हे बघा, हे ते काढतोय आता. साईज बघा यार, हे बघा माझ्या हातापेक्षा मोठा आंबा आहे. <laughs> आता मित्रांनो फायनली आंबे लोड केलेले आहेत दोन पोती. आणि मी तुम्हाला बोलत होतो ना स्ट्रॉबेरीजचं मी आधी दाखवलेलं, ते हे शेत आहे. आता एप्रिलपर्यंतच त्याचं सीझन होतं स्ट्रॉबेरीचं. आता इथे वेगळे वेगळं काही उगवणार आहे की नाही बेस्ट यार. याला म्हणतात रिलॅक्सिंग विकेंड ड्राईव्ह. आणि हे बघा सनसेट बघा, लाल भडक. ॲक्च्युली कॅमेरा पण जस्टिस करत नाही आहे जे मला दिसतंय ना स्वतःच्या डोळ्यांनी. आणि आपली गाडी इकडे, ही पण काय मस्त दिसते. मित्रांनो आता आम्ही निघालो परत गाडी घेऊन. अंधार झालाय तर त्यामुळे मला हेडलाईट्स लावायला लागले. आणि आता तुम्हाला कळेल की किती काय आहे. असं खड्डा बघा, आणि खड्डा म्हणजे ऑफ रोड बघा हा तुम्ही. आणि हे जे आहेत ना, हे जे मला जरा भीती वाटते, जस्ट ते कुठल्या बेल्ट वेल्टमध्ये फसायला नाही पाहिजे. जे झाडं मध्ये उगलेले आहेत ना ते, बस इथून जरा क्लिअर झालो ना तर मग झालं. आहे की नाही? सनसेट बघा तिकडे आणि off roading बघा इकडे. आणि आपले बेस्ट दादा म्हणजे Umesh dada म्हणजे इकडे.
हाय हाय.
हा अरे यार बेस्ट आहेत यार दादा. आमचा प्लॅन असा आहे की मी आणि दादा त्यांच्या घरी जाऊ, त्यांच्या आईंना भेटू आणि आईंकडून आशीर्वाद घेऊन चहा वगैरे घेऊन मुंबईत परत रवाना.
चहा वगैरे घेऊ.
म्हणजे आज रिटर्न जायचं आहे ॲक्च्युली. आणि आता साडेसात वाजलेले आहेत. आम्ही इथे किती एक दीड तास हे स्पेंड केला.
सावकाश घ्या, खड्डा
हा इकडून आहे ना गाडीने येते ना तिथून.
नाही नाही, चढेल ना?
चढेल चढेल. थोडीशी व्हील स्पिन झाली, ॲक्च्युली मोमेंटम नव्हता ना त्यामुळे. <laughs> तर आता निघूया इथून लेफ्ट पुढून का.
हा, नाही नाही पुढं. हा, सरळ आरामात.
पण मित्रांनो हे बघा तुम्ही सनसेट बघा यार. आणि तिथे कृष्णा लेक आहे, आपली धूम धरण आहे ॲक्च्युली, आणि असा काही रस्ता आहे. आज खूप मजा आली आणि दादांमुळे आज आपल्याला खूप काही नवीन एक्सपिरियन्स करायला मिळालं. मी आलेलो आहे आपल्या स्ट्रॉबेरी काकांबरोबर, आबा काकांकडे आलेलो आहे. वा, किती दिवसांनी आलो, किती दिवसांनी भेटलो. कसे आहेत?
अगदी मजेशीर आहे.
मस्त ना. आहे आपल्या Umesh दादांचं घर. आई आता निघतो.
<laughs> Bye.
Bye bye.
<laughs>